ई-रिक्षाला झालेल्या किरकोळ धडकेवरून वाद रिटेक. ई-रिक्षाला झालेल्या किरकोळ धडकेवरून वाद वाढत जाऊन अखेर एका टॅक्सी चालकाची निर्घृण हत्या करण्यात आली. कपिलनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत शनिवारी रात्री ही धक्कादायक घटना घडली. या हल्ल्यात चालकाचा साथीदार जखमी झाला आहे. तर पोलिसांनी तिघांना अटक केली असून इतर फरार आरोपींचा शोध सुरू आहे. मृतकाचे नाव राजेश ईश्वर ओरेकर, वय वर्ष 48, राहणार नारी बस्ती असे आहे. त्याचा मित्र पिंटू राजपूत हा जखमी झाला असून त्यानेच पोलिसात तक्रार दाखल केली आहे. अटकेत घेतलेल्यांमध्ये म्हाडा कॉलनीतील हर्षल कुथे आणि त्याचा भाऊ गौरव कुथे आणि एका अल्पवयीन मुलाचा समावेश आहे. तर लक्की, तब्बा आणि इतर काही साथीदार अद्यापही फरार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी रात्री राजेश आणि पिंटू कारनं आपल्या घराकडे जात होते. म्हाडा कॉलनीत पाण्याच्या टाकीजवळ उभ्या असलेल्या ई-रिक्षाला त्यांच्या कारची हलकी धडक बसली. या घटनेवरून रिक्षाचालक आणि त्याची पत्नी बाहेर येऊन वाद घालू लागले. राजेशनं दुसऱ्या दिवशी नुकसान भरपाई देण्याचे आश्वासन देखील दिले. मात्र रिक्षाचालकाने कोणाशी तरी संपर्क साधला आणि काही वेळातच हर्षल कुथे तिथे पोहोचला. हर्षलनं येताच राजेश आणि पिंटू यांना धमकावण्यास सुरुवात केली. त्यानंतर दोघांमध्ये झटापट झाली आणि राजेशनं आत्मसंरक्षणासाठी प्रतिकार केला. सरेआम झालेल्या या मारहाणीनं संतापलेल्या हर्षलनं आपल्या साथीदारांना फोन करून बोलावले. त्याच्या टोळीतील गौरव, लक्की, तब्बा आणि इतर आरोपी हळदी समारंभात होते. तेथून थेट घटनास्थळी पोहोचले. या सर्वांनी मिळून राजेश आणि पिंटू यांना बेदम मारहाण केली. राजेशवर चाकूनं वार करून त्याला गंभीर जखमी करण्यात आले. पिंटूने कसाबसा जीव वाचवत घटनास्थळावरून पळ काढला आणि नंतर जखमी राजेशला मेयो रुग्णालयात दाखल केले. मात्र तेथे उपचारापूर्वीच राजेशचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच कपिलनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि खुनाचा गुन्हा दाखल करून हर्षल, गौरव आणि एका अल्पवयीन मुलाला अटक केली. इतर फरार आरोपींचा शोध सुरू आहे.